महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या ठिकाणी दहा जूनला मान्सून पोचायला पाहिजे त्या ठिकाणी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मान्सूनने मजल मारलेली आहे. कुठे मान्सून पोचलेला आहे स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. धाराशिवचा काही भाग, सोलापूर, पुणेचा काही भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि मुंबईपर्यंत, अहिल्यानगरचा काही भाग असा मान्सून पोचलेला आहे. बघा, आता दोन गोष्टी आहेत. बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पाऊस झालेला आहे, पेरणीयोग्य पाऊस झालेला आहे. अशा ठिकाणी आता काय केलं पाहिजे, तर जर आपल्यापर्यंत चोवीस जून पर आपल्यापाशी चोवीस जूनपर्यंत जर पाव पाण्याची सोय असेल, सोय असून चालणार नाही, पाणी देऊ शकत असेल तर त्यांनी लागवडी करण्यास काही हरकत नाही. दुसरी गोष्ट अशी की मान्सून पोहोचला म्हणजे काय, पाऊस चालू झाला का मान्सूनचा? नाही, मान्सूनचे वारे, मान्सून हे वाऱ्यांचं नाव आहे. मान्सूनचे वारे तिथपर्यंत पोहोचलेलं आहे. भारतीय हवामानशास्त्राच्या शास्त्र विभागाच्या निकषानुसार इथपर्यंत स्क्रीनवर जे पाहू शकता तुम्ही निळी पट्टी, तर इथपर्यंत मान्सून सध्या पोहोचलेला आहे. ठीक आहे, नेमकी परिस्थिती आता पुढं कशी राहणार आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, वीस लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आपण पाच दिवस दोन तीन दिवसाच्या आधीच्या की तीस तारखेपासून महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस गायब होणार आहे. आता पश्चिम किनारपट्टीवर काही ठिकाणी पावसा पाऊस चालू राहील. ठीक आहे, पश्चिम किनारपट्टीवर. त्यानंतर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी आता पाऊस राहणार नाही. तर मशागतीचे कामं जे राहिलेले आहे ते आपल्याला दहा जूनपर्यंत करून घ्यायचे आहे. काही ठिकाणी विदर्भाच्या काही भागात दहा जूनला थोडाफार पाऊस असा चालू होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसत आहे काही ठिकाणी, पण तो पाऊस अगदीच लागून पडणार नाही. ठीक आहे, पण पेरणीसाठी तो पाऊस फार निर्णायक असा पुढचा राहणार आहे. आता जो पाऊस ह्या टप्प्यानंतर म्हणजे खंड म्हणू शकतो सोप्या भाषेत, खंड तर हा शब्द व्यवस्थित नाही त्यासाठी, कारण मान्सूनच्या दरम्यान येणारा खंड जो पावसाचा गॅप असतो त्याला आपण खंड म्हणतो, परंतु अजूनपर्यंत मान्सून सेट झाला नाही. हा जो पाऊस होता हा प्री मान्सूनचा होता. का हा पाऊस येत होता त्याबद्दल आपण चर्चा केली. ठीक आहे, त्याचे कारण आपण सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये. तर एकंदरीतच परिस्थिती आता अशी आहे. ठीक आहे, तर पेरण्यासाठी घाई करून चालणार नाही, ही गोष्ट एक पक्की लक्षात घ्या. पुढील हवामान अंदाज घेतल्याशिवाय, म्हणजे उदाहरणार्थ सांगतो, पाच जूनला जे पेरणी करणार आहे तर मग आठ जूनला पाऊस आहे का? कारण इनफ होल तुमच्या जमिनीत आहे आणि तुम्ही लागवड करू शकता अशी परिस्थिती आहे. पाण्याची कोणत्याही प्रकारची सोय तुमच्याकडे नाही, परंतु येणाऱ्या पुढील चार पाच दिवसात तुमच्या इथे पाऊस आहे का, तर हे माहिती केल्याशिवाय पेरणी करणे हे योग्य राहणार नाही. येणाऱ्या वेळेत आता येणाऱ्या काळात माझे व्हिडिओ वाढणार आहे, कारण आपल्याला परिस्थिती चांगली आहे, पण जे काही आता जिथे जिथे थोडी पावसात आपल्याला गॅप पाहायला मिळेल, कारण पाऊस थोडा काही भागात खूप उशिरा पाऊस चोवीस तारखेपर्यंत जाणार आहे. काही भाग चोवीस तारखेपासून तिथे पाऊस चालू होईल. ठीक आहे, म्हणजे बघा तीस तारखेला बंद होत आहे, डायरेक्ट चोवीस तारखेला पाऊस चालू होणार. तिथे एखादा अधेमध्ये थोडासा पाऊस येणार, परंतु तो पाऊस पेरणीसाठी योग्य नसतो. ठीक आहे, तर आता व्हिडिओ याच्यासाठी वाढणार आहे की कुठे किती पाऊस, कोणत्या जिल्ह्यात कधी आपण पेरण्या केल्या पाहिजे, हे ह्या बाबी मी आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगत राहू सांगत राहील. तर योग्य निर्णय घ्या, दुबार पेरणी नाही झाली पाहिजे हा जास्तीत जास्त लक्षात ठेवा. आणि नेहमीचा पॅटर्न जो आहे, मी वारंवार सांगत असतो की दरवर्षी पॅटर्न हा वेगळा असतो, परंतु पॅटर्न हा तारखेनुसार सांगतो की मागच्या वर्षी अठरा तारखेच्या पुढे विविध भागात पाऊस चालू होता चालू झाला होता आणि याही वर्षी तीच परिस्थिती आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे फार जास्त काही करू नका. योग्य वेळी मी तुम्हाला मार्गदर्शन करत राहील. धन्यवाद.